नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये हळूहळू भरतीची जाहिरात प्रसिद्ध होत आहे आणि आता ही नाशिक जिल्ह्यामध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. बघूया किती जागा आहे. बघा, गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात आहे. उपसंचालक आरोग्यसेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर 26 नंतर तुम्हाला फॉर्म भरता येईल. बघूया जागा किती आहे मित्रांनो. तब्बल 516 जागा आहे. तब्बल 516 जागांसाठी ही महाभरती आहे आरोग्य विभागामध्ये. बघा, गृहणी वस्त्रपाल 2 जागा, भांडारणी वस्त्रपाल 6 जागा, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 22 जागा 70%साठी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 30%साठी 10 जागा, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक 12 जागा, एक्सरे वैज्ञानिक अधिकारी 1 जागा, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 70%साठी 8 जागा, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 30%साठी 3 जागा, औषध निर्माण अधिकारीसाठी 30 जागा, आहार तज्ज्ञासाठी 5 जागा, ECG तंत्रज्ञासाठी 3 जागा, दंतयांत्रिकीसाठी 4 जागा, डायलिसिस तंत्रज्ञासाठी 4 जागा आणि अधिपरिचारिका शासकीयसाठी 50% यांच्यासाठी बघा 166 जागा आहे तब्बल आणि अधिपरिचारिका खाजगी 50% यांच्यासाठी आरक्षित आहे 175 जागा आहे बघा. त्यानंतर दूरध्वनी चालक 10 जागा, वाहन चालक 19 जागा, शिंपी 2 जागा, नर कारागीर 3 जागा, सुतारसाठी 3 जागा, अभिलेखापाल 7 जागा, कनिष्ठ लिपिकसाठी 4 जागांना वरिष्ठ लिपिकसाठी तब्बल 14 जागा आहे मित्रांनो. वीज तंत्रीसाठी 2 जागा आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिकमध्ये any graduation with typing knowledge आणि वरिष्ठ लिपिकमध्ये BCom graduation असायला हवं. तर बघा, तब्बल 516 जागांसाठी महाभरती येणार आहे नाशिक विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये. बघा, आरोग्य विभागाने हळूहळू सर्व विभागासाठी, सर्व जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे आरोग्य विभागाकडून आणि तुमच्या सर्व जिल्ह्यांसाठी हळूहळू जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करू इच्छिता त्या पदासाठी 26 नंतर तुम्हाला अर्ज करता येईल. मित्रांनो, समोरच्या सर्व माहितीसाठी आमचे चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.